हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? एकदम मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आज आपण पाहणार आहोत की आज आपण हे लाईव्ह घेत आहेत आपण. जर यामध्ये बोलताना थोडीफार काही मिस्टेक झाली, पहिलंच माझं हे लाईव्ह आहे, तर सगळ्यांना माझी विनंती आहे की जर माझ्याकडून काही कळत न कळत बोलण्यामध्ये जर काही चूक झाली किंवा मी अडखळले तर प्लीज मला समजून घ्या आणि सपोर्ट करा. तर आजचा टॉपिक आपला आहे प्रश्न उत्तरांचा. तर स्वामींना जर तुम्हाला जर काही स्वामींबद्दल तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील किंवा नित्यसेवेसाठी किंवा जे काही तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. तर लाईव्ह करता करता आपण स्वामींच्या नामस्मरणाचं पण महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर नामस्मरण कसं करावं, कधी करावं आणि का करावं? आपण जी सेवा करतो, जे काही आपण स्वामींचं रोज नित्यसेवा असते, आपली वाचन असतात, त्यामध्ये आपण नामस्मरण पण करतो. पण आपलं कसं होतं, आपली नित्यसेवा जे काही वाचन असतं ते जास्त होतं आणि नामस्मरण कमी पडतं. तर आपल्या वाचनापेक्षा आपलं नामस्मरण हे जास्त असावं, कारण की आपल्याला कुठेही आपलं वाचन, आपली पूजा ही कसं असते, तर आपल्याला एक ठराविक वेळ द्यावी लागते, ठराविक जागा असावी लागते, तरच आपण ती सेवा आपली जी काही आहे ती नित्यसेवा आपण करतो. पण आपल्याला त्यासाठी नामस्मरणासाठी कुठल्याही जागेची गरज नसते, कुठल्याही वेळेची गरज नसते. कुठल्याही वेळी आणि कशाही अवस्थेत आपण नामस्मरण करतो.
तर नामस्मरणासाठी कशाचीच गरज नाही, फक्त आपलं अंतकरणातून आपण कुठंही कसल्याही जागी आपण जेवता, बसता, उठता, काम करत असताना सुद्धा आपण नामस्मरण करू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी नामस्मरण करायचं. तर नामस्मरणासाठी काय असतं, तर जर आपण झोपी गेलो तर झोपताना सुद्धा आपण नामस्मरण करू शकतो. आपण बाथरूममध्ये, आता एक एक स्वामी भक्तांची असं पण मनस्थिती असते की आपण आता बाथरूममध्ये आहे, आपण आता अशा अवस्थेत बाथरूममध्ये आपण काही पण करत असतो. म्हणजे तुम्ही समजून घ्या की मला काय म्हणायचं आहे. आपण कुठल्याही अवस्थेत जर असलो, बाथरूममध्ये जरी आपण बसलेलो असलो तरी पण आपण स्वामींचं नामस्मरण करू शकता. नामस्मरणासाठी कुठल्याही सोहळ्या आवळ्याची गरज घ्यायची गरज नसते. सोहळं हे करूनच तुम्हाला नामस्मरण करावं किंवा आपण पवित्र होऊनच मग नामस्मरण करावं. सकाळी सकाळी झोपेतून उठल्यावर सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. उलट तुम्ही सकाळी झोपेत जर उठल्या उठल्या स्वामींचं नाव घेतलं, जर तुम्ही स्वामींचं नाव घेत राहिला तर ती पण आपली एक उपासना ठरून जाते की आपण सकाळी उठल्या उठल्या ठराविक वेळेला त्याच टायमिंगला जर तुम्ही सकाळी 6ला उठत असाल आणि बरोबर 6ला जर तुम्ही स्वामींचं नाव नित्य रोज घेत असाल तर ती पण तुमची एक प्रकारची उपासना ठरू शकते. तर नामस्मरणासाठी कुठल्याही बंधनांची अटीची गरज नाही, त्यामुळे जास्तीत जास्त आपण नामस्मरण केलं पाहिजे. आता आपल्याला कसं होतं, नित्यसेवेसाठी आपण काय करतो, सगळ्यात आधी आपली आंघोळ असते, आपल्या सगळ्या रोजच्या ज्या काही असतात कामं ते आपण आवरून घेतो, पोरांचा डब्बा वगैरे, मिस्टरांचं काही तर डबा असेल किंवा त्यांचं काही तर सेवा असते घरात, तर ते सगळं आवरून करून मग आपण पूजेला बसतो. तर नामस्मरणाचं तसं असतं का? नामस्मरणाचं तसं काही नसतं. नामस्मरणासाठी आपल्याला कुठल्याही वेळेची आणि कशाचीच गरज नाही. ते एक आपल्या म्हणजे आपल्या भक्तांसाठी स्वामींनी एक चांगलंच स्वामींच्या जवळ जाण्यासाठी एक मार्ग स्वामींनी दिला आहे की बिना कुठल्या अडचणी, बिना कुठला अडथळा आणता आपण स्वामींची सेवा करतो. तर प्लीज मला माफ करा, कारण की आता व्हिडिओमध्ये खूप अंधार असा दिसत आहे. मी तर लाईट वगैरे सगळं भरपूर लावून बसले आहे, तरी इथं अंधार दिसतोय, तर थोडंफार समजून घ्या, कारण की लाईव्ह पहिल्यांदा मी आले आणि कसं काय हे मला माहिती नाही, त्यामुळे प्लीज समजून घ्या. थोडंफार स्वामींचा कौल पण आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही स्वामींच्या डोक्यावरचं फोटोवरचं फूल हे खाली पडलंय.
तर नामस्मरणाचं खरंच खूप महत्त्व आहे. नामस्मरणाचा आपण विषय बोलत होतो आणि नामस्मरण करत असताना म्हणजे सांगत असताना स्वामींनी कौल दिलेला आहे, स्वामींनी फूल टाकलेलं आहे. तर कशी पण करा, पण स्वामींची सेवा करणे हे खूप महत्त्वाचं आणि खूप आपल्या कलियुगात ह्या काळात खूप गरजेचं आहे. कारण की सगळ्यांना कुठे ना कुठेतरी मानसिक त्रास असतो, घरातली काहीतरी अडचणी असतात, संकट असतात, खूप काही. कुठलाही जगात असा माणूस नाही की त्याला टेन्शन नाही. सगळ्यांच्या डोक्यात टेन्शन आहे, सगळ्यांनाच त्रास आहे, सगळ्यांवर कुठलं ना कुठलं तरी विचार, कुठल्या तर जबाबदारीचं बोजं हे असतंच. पण त्यामधून पण आपण स्वामी सेवा करायला पाहिजे. तर अत्यंत सोपा आणि सुलभ आणि सहज करण्यासारखा मार्ग म्हणजे स्वामींनी आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे नामस्मरण. आणि नामस्मरणात एवढी ताकद आहे, तुम्हाला मी सांगते, म्हणजे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, नामस्मरणामध्ये भरपूर ताकद आहे. तुम्ही रोज एक 15 दिवस रोज उठता, बसता, खाता, पिता, झोपता, काही पण तुम्ही करा आणि स्वामींचं नाम तुमच्या तोंडात असू दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा फक्त स्वामी स्वामी स्वामी, फक्त हे एवढं जर तुम्ही केला तर तुम्ही बघा 15-20 दिवसामध्ये तुम्हाला केवढं फरक जाणवेल. तुमच्या प्रत्येक हाकेला स्वामी धावून येतात. जर आपण नामस्मरणात सतत असलो, मी असं म्हणत नाही की म्हणजे प्रत्येक 24 तास नामस्मरणातच राहा, पण जेव्हा तुमचं काम आवरलं असेल किंवा तुम्ही एखाद्या कुणाशी तरी गप्पा, म्हणजे ते महत्त्वाचे असतील, तुमचं बोलणं म्हणजे गप्पा म्हणजे वायपट गप्पा नाही, तुमचं जर बोलणं एखाद्याशी महत्त्वाचं असेल आणि तुम्ही बोलत असाल तर बोलताना पण आपण नामस्मरण एवढं आपली अजून पात्रता नाही की आपण समोरच्याशी बोलतोय तरीसुद्धा आपलं मनातल्या मनात नामस्मरण होते, एवढी तर अजून आपली पात्रता नाही आहे. तर एखाद्याशी बोलताना आपण तोच विचार आणि तेच आपल्या तोंडात असणार आहे. तर जर तुम्ही निवांत बसला असेल किंवा स्वयंपाक करताना तर ही एक बेस्ट वेळ असते आपल्यासाठी स्वयंपाक करताना. जर स्वयंपाक करताना आपण नामस्मरण केलं तर ते जे स्वयंपाक आपण बनवतोय, जे जेवण आपण बनवतोय ते पण एक प्रकारचा प्रसादच होईल की स्वामींचं नामस्मरण, स्वामींचं नाव त्यामध्ये उतरले, ते स्वयंपाक किती चविष्ट आणि किती चवदार होईल, त्या अन्नाची चवच वेगळी असेल. तर स्वयंपाक करताना पण आपल्या गृहिणींसाठी ते स्वयंपाक करताना नामस्मरण करणं हे खूप म्हणजे खूप चांगलीच एकदम बेस्ट गोष्ट आहे आपल्यासाठी. बिना काही आपल्याला वेळ काढता, बिना काही समोर जाऊन बसता, स्वयंपाक करता करता नामस्मरण करणं, आपली पूजा पण होऊन जाते आणि सगळ्यांसाठी स्वयंपाक पण होतो आणि तो स्वयंपाक पण इतका चविष्ट होतो कारण की त्यामध्ये स्वामींचं नामस्मरण उतरलेलं असतं. आपण ज्या पद्धतीने स्वयंपाक करतो किंवा ज्या विचाराने आपण स्वयंपाक करत असतो तर त्या पद्धतीचं जेवण बनत असतं. तर स्वामींचं नाव घेऊन आपण जेवण बनवतोय तर ते तर किती छान आणि किती चवदार बनेल. तर सांगण्याचा हाच हेतू आहे की काही पण करा, पण नामस्मरण हे सोडू नका. नामस्मरण सतत तुमच्या तोंडात असू द्या. तर तुम्हाला जर काही स्वामींबद्दल प्रश्न असतील, जर काही अडचणी असतील तर ते पण आता आपण हे लाईव्हमध्ये घेऊ शकतो, ते पण आता आपण लाईव्हमध्ये सांगू शकतो. जर कुणाला प्रश्न विचारायचे असतील स्वामींच्या नित्यसेवेबद्दल, उपासनेबद्दल, तर ते पण आपण आता करू शकतो. तर आणखीन सांगायचं म्हणजे आता सगळीकडे कसं कामासाठी, जॉबसाठी कुणाला म्हणजे घरातून बाहेर पडावंच लागतं. तर बाहेर पडताना पण आपण जेवढी काही आपण दिवा अगरबत्ती तेवढीच पूजा आपल्या हातून होते. बाकी स्वामींच्या समोर आपल्याला बसून तास तास सेवा करणं जमत नाही. पण स्वामींचं पण म्हणणं असं नाही की तुम्ही तुमचे सगळे कामधंदे सोडा आणि माझ्यासमोर सतत बसा आणि माझंच तुम्ही सगळं काही पोथी वाचत बसा, पारायण करत बसा, ज्या काही आणखी उपासना आहेत त्या उपासना करत बसा. हे स्वामी आपल्याला सांगत नाहीत. स्वामींचं म्हणणं असं आहे, स्वामी तर असं म्हणतात की जर तुमच्या घरात अतिथी आला असेल, जर कुणी पाहुणा आलं असेल तुमच्या घरात, तर आधी त्याचा पाहुणचार करा तुम्ही. जर आपण पूजेला बसलो असेल, अचानक आपल्या घरात कोणीतरी पाहुणा आला असेल, कोणीतरी अतिथी आला असेल, तर आधी त्याचा तुम्ही पाहुणचार करा. त्याला उठून तुम्ही चहा द्या, नाश्ता द्या, जेवण द्या. तुमच्या इच्छेने, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही जे काही त्याला देऊ इच्छिता ते पहिला द्या. नाहीतर आपण काय करतो, हे बाबा मी पूजेला बसलोय, मी काय आता उठणार नाही पूजेच्या समोरनं, मी माझी पूजा अगोदर करणार, नाहीतर माझे देव माझ्यावर रुसतील, माझे देव माझ्यावर रागवतील, असं आपण म्हणतो. तर असं काही नसतं. देव म्हणतं की पहिला तुम्ही तुमची कर्तव्य पार पाडा, मग माझ्याकडे या. तुमची कर्तव्य, तुमचे कामधंदे सोडून तुम्ही माझ्याकडे येऊ नका. स्वामी म्हणतात की पहिली तुम्ही आपल्या सगळे कर्तव्य करून आपल्या गुरुची सेवा करा. बायकांसाठी गुरु कोण आहे, तर बायकांसाठी त्यांचे पती हेच त्यांचे गुरु आहेत. तर जी काही सेवा आहे आपल्या सासू सासऱ्यांची, आपल्या पतींची, आपल्या मुलाबद्दल जे आपलं कर्तव्य आहे, जी आपली जबाबदारी आहे, ती सगळी आपण पार करून मगच स्वामी सेवा तुम्ही करा. भले त्याला 10 वाजू दे किंवा 11 वाजू दे, राहिलेली जेवढं बसता येईल स्वामीच्या समोर तेवढं बसा, राहिलेली सेवा तुम्ही संध्याकाळी करा. संध्याकाळी लवकर काम वगैरे तुमची सगळी आवरून घ्या, स्वामीच्या तुम्ही समोर संध्याकाळी बसा. असं नाही की मला वेळच मिळत नाही, मला टाईमच मिळत नाही, माझ्याकडे वेळच नसतो, एवढं घरासाठी मला एवढ्या घराच्या जबाबदाऱ्या असतात की मला स्वामींसाठी वेळच काढता येत नाही. तर असं म्हणायचं नाही. स्वामी कधी आपल्याला असं म्हणतात का की मला तुझ्यासाठी वेळ नाही? आपण एखाद्या वेळी जर स्वामींकडं काही जर मागितलं, काही जर स्वामींना सांगितलं, तर स्वामी आपल्याला सांगतात का मला आज वेळ नाही आहे, हा, मी आज बिझी आहे, आज मला अमुक अमुक जागी जायचं आहे, किंवा माझी आज इथे मीटिंग आहे, किंवा माझी अपॉइंटमेंट आहे वगैरे, असं काही आपल्याला स्वामी सांगून टाळाटाळ करतात का? स्वामी प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणाला आपल्यासमोर आपण जेव्हा हाक मारतो तेव्हा स्वामी आपल्यासाठी हजर असतात. मग आपण का स्वामींसाठी 5-10 मिनिटं अवेलेबल नसतो? एवढं काय आपल्याला कामाचा बोजा असतो आपल्या अंगावर की आपण स्वामींसाठी 5-10 मिनिटं पण काढू शकत नाही? नक्कीच काढू शकतो, फक्त आपल्या मनात तो विचार आपण पक्का करून घ्यायला पाहिजे की नाही, रोजच्या सेवेतून, रोजच्या वेळेतून पण मला स्वामींसाठी थोडा वेळ काढायचा आहे. आणि तो वेळ इतका छान असतो ना, स्वामींच्या समोर आपण बसतो, स्वामींशी गप्पा मारतो, स्वामींना आपले विचार शेअर करतो, तर तो आपला दिवसभरातला सगळ्यात बेस्ट वेळ असतो, सगळ्यात उत्तम आणि सगळ्यात छान ती फिलिंग असते आपली. मी तर स्वामींच्या समोर बसते तो तर म्हणजे मला तर वाटतं की तो माझ्या दिवसभरातला सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात एकदम समाधानकारक ती वेळ असते. सगळ्या दिवसाची माझी थकान सगळी जाते, एकदम फ्रेश आणि खूप छान वाटतं स्वामींच्या समोर बसून गप्पा मारून. तर तुम्ही पण तसं करा आणि बघा तुम्हाला किती छान वाटतं आणि किती तुम्ही त्या गोष्टीत स्वामींशी गप्पा मारून तुम्हाला किती त्या गोष्टीत समाधान वाटेल. तर अशा प्रकारे पण आपण स्वामींची न काही समोर बसता, न काही वाचन करता सेवा करू शकतो, फक्त नामस्मरण करून. नामस्मरणात खूप ताकद आहे, खूप म्हणजे खूप ताकद आहे नामस्मरणात. तर नामस्मरण आपण जास्तीत जास्त केलं पाहिजे. तर तुम्ही पण नामस्मरण जास्तीत जास्त करत जावा, स्वामी सेवा करत जावा. कुठल्याही वेळेचं बंधन न आणता, कुठल्याही गोष्टीची आडवी न लावता स्वामी सेवा करा. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही सांगू शकता, विचारू शकता. काही सेवा तुम्हाला हव्या असतील तर आपण दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये ज्या सेवा आपल्याला मिळत असतात त्याच सेवा मी तुम्हाला देऊ शकते, सांगू शकते. प्रत्येक तुमच्या संकटावर ती सेवा तुम्ही करू शकता.
सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसतंय ना? खूपच अंधार पडलेला आहे, त्यामुळे मला तर वाटत नाही की व्यवस्थित तुम्हाला दिसत असेल. पण नेक्स्ट टाइमला ना ह्यापेक्षा जरा आणखीन चांगलं करण्याचा मी प्रयत्न करेन, ह्यापेक्षा पण. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, सांगायचे असतील तर आपण प्रश्न उत्तरांसाठी लाईव्ह आलेलो आहे, तर प्रश्न उत्तर करू शकता. रोजच्या रोज आपल्याला स्वामींचे 11 माळी जप तर हे केलंच पाहिजे आपल्याला. नित्यसेवेमध्ये स्वामींची काय सेवा करायची, तर नित्यसेवेमध्ये आपल्याला स्वामींचे 11 माळी जप असतात, 3 अध्याय असतात, ते आपण रोज करायला पाहिजे. त्यामध्ये पण खूप ताकद आहे. त्या 11 माळी जप आणि 3 अध्यायामध्ये एवढी ताकद असते ना, खूप ताकद असते. स्वामींची जी सेवा आहे ती आपल्याला, आपण जे स्वामी भक्त आहोत, स्वामी दुसरं काही जगामध्ये स्वामी परिवर्तन करत नाही, स्वामी आपल्यामध्ये परिवर्तन करत असतात. जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो, नामस्मरण करत असतो, स्वामींचे जे काही 11 माळी जप आहे, 3 अध्याय आहेत, ते जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो त्यावेळी स्वामी आपल्यामध्येच बदल घडवत असतात. आपल्यामध्ये एवढी स्वामी सहनशक्ती वाढवतात, एवढं स्वामी आपल्याला ताकद देत असतात की कुठल्याही जगामध्ये कुठलंही संकट आपल्या समोर येऊ दे, आपण त्या संकटाला मात देण्यासाठी तयार असतो. ही ताकद आहे स्वामी सेवेची. स्वामी सेवा केल्यावर काय मिळतं, काय होतं, तर आपल्याला काही सोन्याचा एखादा खजिना मिळत नाही किंवा सोन्याचं एखादं कोणीतरी जमिनीमध्ये एखादा हंडा पुरून गेलाय आणि तो हंडा आपल्याला स्वामींच्या सेवेमुळे मिळणार आहे असं नाही आहे. तर त्याही पेक्षा महत्त्वाचं आणि त्याही पेक्षा खूप पटीनं चांगलं म्हणजे आपल्या जीवनाला एक मार्ग देण्याचं काम, सुलभ मार्ग आणि सहज मोकळा मार्ग देतात स्वामी. जे काही संकट आपल्याला येणार आहेत, मोकळा मार्ग म्हणजे आपल्यावर कुठली संकट येणार नाही असं मी म्हणत नाही. संकट तर ही येतच राहणार. आपलं आयुष्य, आपलं जीवन आहे म्हटल्यावर आपल्यावर भरपूर संकट येणार, पण त्या सगळ्या संकटातून मार्ग दाखवण्याचं काम करतात स्वामी. ते संकट आपल्याला वाटणार पण नाही की हे एवढं मोठं संकट माझ्या आयुष्यात येऊन गेलं.
हे आपल्याला समजणार पण नाही की हे एवढं मोठं संकट मी कसं काय पेलू शकलो आणि कसं काय मी त्या एवढ्या मोठ्या संकटावर मात केली, ते आपल्याला कळणार सुद्धा नाही कसं आपण त्या संकटातून बाहेर पडलो. तर एवढी ताकद आहे स्वामींच्या नामस्मरणामध्ये आणि स्वामींच्या 11 माळी आणि 3 अध्यायामध्ये. खरंच तुम्ही बघा, मनापासून तुम्ही स्वामींची सेवा करा. फक्त वर वर जे कोणी तुम्हाला सांगते म्हणून तुम्ही स्वामींची सेवा करू नका की ह्यानं मला सांगितलंय किंवा आमची मावशी करते किंवा आमची ताई करते किंवा आमचे शेजारी करतात म्हणून तुम्ही पण बसलाय करायला, असं नाही. मनातनं इच्छा पाहिजे करायची, विश्वास पाहिजे स्वामींबद्दल. स्वामी सेवेत जे येतात त्यांना भरपूर त्रास होतो, हे तुम्ही कुठल्याही स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकऱ्यांना विचारून बघा की स्वामी सेवा करीत असताना किती त्रास होतो आपल्याला, खूप त्रास होतो, पण त्या सगळ्यातून तारून नेतात आपल्याला आपले स्वामी. आपल्याला जगामध्ये कुणाचाही आधार नाही, आपण निराधार आहोत. फक्त स्वामीच हे आपले एकमेव आधार आहेत. ना आपली मुलं, ना नवरा, ना आपले नातेवाईक, ना आपले आई वडील, कुणीही कुणासाठी जगत नाही. सगळे आपापल्या परीने आपापल्या स्वार्थासाठी जगत असतात. तर आपले एकमेव मायबाप सगळे जे काही आहे ते स्वामी आहेत. त्यामुळे जे काही आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडायचं आणि स्वामी सेवा करायची. कुणावर अपेक्षा ठेवायची नाही, कुणाचीही अपेक्षा ठेवायची नाही. जे काही ठेवायचं आहे ना तुम्हाला अपेक्षा, ती सगळी स्वामींवर ठेवा आणि ते नक्की करणार, सगळं करणार, तुमचं व्यवस्थित सगळं करणार, सगळ्या संकटातून तुम्हाला काढणार, सगळं तुमचं व्यवस्थित करणार. तर स्वामी सेवा जास्तीत जास्त तुम्ही स्वामी सेवा केला तर तुम्हाला प्रत्येक संकटातून स्वामी बाहेर काढतील आणि जे संकट येणार त्या संकटाची झळ सुद्धा तुम्हाला लागणार नाही. या प्रकारे ते संकट तुमच्या समोरून तुमच्या जवळून जाईल, पण तुम्हाला ते संकट आलेलं कळणार सुद्धा नाही. आपण स्वामी सेवेत नसलो तर काय होतं, तर स्वामी सेवेत जर आपण नसलो तर आपल्यावर जे काही संकट येणार त्यांचा एवढा आपल्याला त्रास होतो. आपल्याला वाटतं की सगळं काही आता संपले, आता काहीच उरलेलं नाही आहे, आता कसं होणार. मग कुणी कुणी आत्महत्येचा पण विचार करतात, कुणी काहीतरी म्हणजे जर एखाद्यानं कुणीतरी वाईट केले असेल तर त्याचा बदला घ्यायचा, आता त्याला पण तसा त्रास द्यायचा, ह्या मार्गाने मग जातात. तर असे बरेचसे वाईट मार्ग आपण निवडतो, त्या मार्गावर चालतो, पुढं काय त्याचे आपल्याला भोग भोगावेच लागणार ना. जे आपण वाईट करतोय त्याचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. तर त्या गोष्टी त्या मार्गावर जाऊन काय फायदा आहे. सरळ आपण स्वामी सेवा करायची, आपले जे काही कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडायचे आणि स्वामी सेवा करीत राहायचं.
तर ह्यातच जीवनाचा आनंद सामावलेला आहे. सगळा ब्रह्मांडाचा आनंद, सगळ्या जगाचा, विश्वाचा आनंद हा स्वामींच्या चरणापाशी आहे. मला तर असं वाटतं की स्वामींच्या चरणातच तो आनंद सामावलेला आहे. फक्त तुम्ही स्वामींशी एकरूप होऊन बघा, स्वामींशी ते म्हणतात ना, जॉईन होऊन बघा तुम्ही स्वामींशी, किती तुम्हाला फरक वाटेल. फक्त दिखाऊपणा म्हणून करायचं नाही की केंद्रात गेला किंवा कुठेतरी गेला किंवा काहीतरी कोणतर सांगते म्हणून करताय, नाही. स्वामी म्हणतात का रोज या माझ्याकडे केंद्रात तरच मी तुम्हाला आशीर्वाद देणार? स्वामी म्हणतात का कधी तसं, रोज आला तरच मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे, रोज आला तरच मी तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहे? कधी कोणाला कुठल्या स्वामी भक्ताला स्वामींनी येऊन असं सांगितलंय का? किंवा कधी तर स्वप्नात असं येऊन दृष्टांत दिलाय का की तू जर रोज केंद्रात आलास तरच मी तुला देणार आहे, नाहीतर मी तुला काय देणार नाही. सगळ्या आपल्या भावना असतात हो, आपले भाव असतात. आपण जातो केंद्रात, हे आपण आपल्या स्वामीच्या प्रेमापोटीच जातो, आपली श्रद्धा आहे स्वामीवर म्हणूनच जातो. जाण्यास काही हरकत नाही, पण त्या गोष्टीचा आपण मोठेपणा करायचा नाही, गाजावाजा करायचा नाही किंवा त्या गोष्टीचा बाऊ करायचा नाही की मी जातोय, मी हे करतोय, मी ते करतोय. करवून घेणारे सगळे स्वामी आहेत. आणि एक दुसरी गोष्ट, आपण जेव्हा काहीतरी स्वामींची सेवा करतो, सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामींची जेव्हा आपण पारायण करत असतो. पण आपण एखादी वेळेस काय होतं, आपल्या मनात इच्छा नसते की आपल्याला माहिती असतं की ह्या 8 दिवसानंतर किंवा ह्या 4 दिवसानंतर स्वामींच्या अशा अशा केंद्रामध्ये पारायण सुरू होणार आहेत किंवा स्वामींचा हा उत्सव येतोय, तर ह्या दिवशी स्वामींसाठी काहीतरी खास करायचं आहे आपल्याला. तर आपल्या मनात असतं की पारायण बसायचं. एखाद्या वेळेस आपल्या मनात नसतं की नको मला करायचं नाही, तर ते मनात घालत कोण असतात? स्वामीच घालत असतात. का घालत असतात? की आपल्यावरचं काहीतरी संकट स्वामींना काढायचं असतं, आपल्यावर काहीतरी संकट आलेलं असतं आणि ते सगळं स्वामींना माहिती असतं. आपल्याला काहीच कळत नाही, आपण शून्य आहोत, आपण स्वामींच्या पुढे एक मूर्ख आहोत, आपल्याला काही सुद्धा कळत नाही. आपल्याला आपल्या पुढे जे संकट येणार आहे किंवा काय होणार आहे ते आपल्याला काही माहिती नसतं, ते सगळे स्वामी जाणतात. त्यामुळे स्वामींना ते संकट काढण्यासाठी, आपल्या पाठीमागचं संकट काढण्यासाठी आपण स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या सेवेत असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे स्वामी आपल्या मनात ती गोष्ट घालत असतात की हे पारायण आपल्याला करायचे आहे, हे पारायण आता आलेलं आहे, करू की नको, करू की नको. पण जेव्हा आपलं जे मन म्हणतं ना तेच आपण ऐकायचं. करू म्हणते ना मन, तर ते करायचंच आपण पारायण.
एवढे एक एक म्हणजे असे वर्षातली म्हणजे स्वामींची पुण्यतिथी म्हणा, स्वामींची प्रकट दिन म्हणा, तर एवढे महत्त्वाच्या दिवशी आपल्याला पारायण करायचं. ते महत्त्वाचे दिवस आपण सोडायचे नाही. वर्षातनं एकच तो दिवस येतो, त्यामुळे इतर वेळेला जर तुम्ही कुठली सेवा वगैरे केली नाही तरी चालते, पण त्या दिवशी तुम्ही सेवा करत जावा. स्वामींमध्ये खूप खूप आणि एवढे स्वामी प्रेमळ आहेत ना, खूप गोड आहेत स्वामी, खूप. जे समजू शकतात ना, जे त्यांच्या सेवेमध्ये आहेत, जे सर्व काही मनापासून करतात, ज्यांना कुठल्याही कशाचीही इच्छा नाही, त्यांना माहितीही असेल की स्वामी आपले किती गोड आहेत आणि किती स्वामी प्रेमळ आहेत. खूप प्रेमळ आहेत स्वामी. फक्त स्वामींना आपला भाव पाहिजे असतो, स्वामींना काही नको. आपण म्हणतो हे करूया, ते करूया, हे करूया, कशाचीही गरज नाही. फक्त तुम्ही निर्मळ मनाने 5-10 मिनिटं स्वामींच्या चरणापाशी डोकं ठेवून बसा, बास झालं स्वामींना तेच. त्यातच तुम्हाला काही बोलण्याची पण गरज नाही, त्यातच स्वामींना सगळं कळतं. फक्त आपलं मन निर्मळ ठेवून आपण भक्ती करायला पाहिजे. मनात कपट किंवा दुसऱ्यांचं काहीतरी वाईट किंवा दुसऱ्याबद्दल जळका विचार आपण जे करतोय, तर तशा पद्धतीची स्वामींना सेवा नको आहे. स्वामींना निर्मळ भक्त हवे आहे. बाळप्पा महाराजांचं तुम्ही चरित्र वाचा. बाळप्पा महाराजांची भक्ती मला खरंच खूप श्रेष्ठ वाटते, खरंच खूप म्हणजे खूप श्रेष्ठ वाटते. स्वामीसुत महाराज हे स्वामींचे मागच्या जन्मीचे शिष्य होते. स्वामी जेव्हा नृसिंह सरस्वती रूपात जेव्हा स्वामींनी अवतार घेतला होता, त्या जन्मीचे स्वामींचे ते स्वामीसुत महाराज भक्त होते, शिष्य होते त्यांचे. तर तेच पुढच्या जन्मी अक्कलकोटमध्ये स्वामीसुत जन्माला आले होते. तर जेव्हा त्यांच्यावर काहीतरी अडचण आली होती, त्यांच्या पैशांची वगैरे चोरी झाली होती, तेव्हा ते नवस बोलून स्वामींसाठी आले होते. नवस फेडण्यासाठी फक्त ते आले होते. ते एक निमित्तच होतं, स्वामींनाच त्यांना बोलवायचं होतं, ते एक निमित्तच होतं, त्यासाठी ते आले होते. तर त्यामध्ये त्यांनी स्वामीसुत महाराजांना जेव्हा स्वामींनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला तेव्हा त्यांना सगळं ते आठवलं आणि त्यांना ज्ञान झाला की आपण स्वामींच्या चरणाशीच राहायला पाहिजे आणि स्वामीच आपलं सर्व काही आहेत. मागच्या जन्मीचं त्यांना तेव्हा आठवलं.
स्वामीसुत महाराजांना. पण बाळाप्पा महाराजांचं तसं काही नव्हतं. बाळाप्पा महाराज फक्त गुरुच्या शोधामध्ये आले होते स्वामींकडे. फक्त गुरु त्यांना करून घ्यायचा होता. ते संसारातून उबगले होते, त्यामुळे त्यांना गुरु करण्यासाठी बाळाप्पा महाराज तेथे आले होते. तर सगळ्यात श्रेष्ठ भक्ती मला बाळाप्पा महाराजांची वाटते. तर तशा प्रकारची थोडीफार बाळाप्पा महाराजांची जशी भक्ती होती तशातली थोडीफार फक्त एक 10-15% जरी आपल्याला करता आली तरी पण आपलं भाग्यच म्हणायचं की आपण असली भक्ती करू शकतो. तर आपली भक्ती तशी पाहिजे. सांगण्याचा अर्थ असा की आपली भक्ती बाळाप्पा महाराजांसारखी असायला हवी. निस्वार्थ आणि प्रेमळ. केवढंही स्वामींनी झिडकारलं, केवढी स्वामींनी त्यांची परीक्षा घेतली तरी त्यांनी स्वामींचे चरण सोडले नाहीत. आणि स्वामी तर सोडाच, बाकीच्या पण लोकांनी त्यांना किती त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी पण त्यांनी सोडला नाही. तर खूपच मोठं अर्ध्या तासाचा लाईव्ह झालेला आहे. स्वामींच्या विषयी बोलता बोलता कसा वेळ गेला कळाला नाही. तर माफ करा तुमचा एवढा वेळ घेतला. तर आता हा व्हिडिओ, आता हे लाईव्ह इथंच थांबवते. पुन्हा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.